महाविकास आघाडीला सत्तेतून हद्दपार करत आणलेल्या युती सरकारमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री पदाच्या भूमिकेत असलेले देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्यात केंद्रस्थानी आले. महाविकास आघाडीच्या कुरघोड्यांना शह देतानाच वरिष्ठांना विश्वासात घेऊन महायुतीतील वादळ शमवण्यात फडणवीस मोठ्या प्रमाणात यशस्वी होत आले. त्यातच काल अमरावतीच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री amit shah केलेल्या कृतीमुळे राज्यात पुन्हा एकदा देवेंद्र पर्व सुरू होण्याचं सूतोवाच केलं जाऊ शकतंय. पडद्याआड नेमकं काय घडतंय या रिपोर्टमधून पाहूया.
अमरावतीच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या कृतीचे अनेक अर्थ आता लावण्यात येत आहेत. राज्यात पुन्हा एकदा देवेंद्र पर्वाची चर्चा जोर धरू लागली आहे. महाविकास आघाडीचं सरकार राज्यातून घालवण्यात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मध्यवर्ती भूमिका बजावली होती. मात्र सत्तांतरानंतर eknath shinde राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि फडणवीसांकडे उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. असं असूनही सत्तेवर आणि मित्रपक्षांवर होल्ड होता तो म्हणजे फडणवीसांचा. फडणवीसांचा एकाच वेळी प्रशासनावरील प्रभाव आणि राजकीय हालचालींवर असलेला कंट्रोल यामुळे आजही फडणवीस हेच सरकारच्या केंद्रस्थानी असल्याचं बोललं जातं.
मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या राज्यातील प्रमुख म्हणून अमरावतीची जागा ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार लढतायत, त्यामुळे अमितभाईंनी जर देवेंद्रजींचा हातात हात घेऊन हात वर केला असेल तर निश्चितपणे त्यांची उंची वाढवण्याचं काम, राज्यातल्या जनतेमध्ये त्यांचं महत्त्व वाढवण्याचं काम अमितभाईंनी केलं आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्रातल्या जनतेला ते अपेक्षित आहे. तेच खऱ्या अर्थाने काल महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलं.
एकनाथ शिंदेंना सोबत घेत भाजपनं उद्धव ठाकरेंना तर धक्का दिला, मात्र त्यासोबतच राष्ट्रवादीला हादरा देत अजित पवारांना अख्खा पक्ष घेऊन भाजपसोबत सरकारमध्ये सामील करून घेतलं. नाट्यमय पद्धतीनं घडलेल्या या घटनांमुळे महाराष्ट्रात मोठी राजकीय घुसळण झाली. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं पुढाकार घेऊन केलेल्या या दोन्ही समीकरणांना अपेक्षित यश मात्र मिळालं नाही. मुख्यमंत्री eknath shinde स्वतःला पॉलिटिकल सीएम बनवण्यात म्हणावे तितके यशस्वी झाले नाहीत अशी भाजपाची धारणा आहे. तर अजितदादांना सोबत घेऊनही महायुतीला पश्चिम महाराष्ट्र आणि राष्ट्रवादीचा प्रभाव असलेल्या भागात अपेक्षित यश मिळेल का याबाबत साशंकता आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भरघोस जागा मिळवण्यासाठी केलेली दोन्ही गणितं जुळत नसल्याचं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बिघडलेली समीकरणं पाहता फडणवीस पुन्हा राज्यातील राजकारणात मुख्य भूमिकेत आले तर नवल वाटायला नको. राज्यातल्या घडामोडी पाहता फडणवीसच महत्त्वाचे असल्याचं दिसतंय. महायुतीतील पेच सोडवण्यात फडणवीसांनी पार पाडलेली भूमिका, महायुतीतील समन्वयासह महाविकास आघाडीचे डावपेच हाणून पाडण्यात फडणवीसांची अग्रेसर भूमिका, फडणवीसांना लोकसभेवर पाठवून राज्यातून त्यांचा पत्ता कापण्याच्या चर्चांना लावण्यात आलेला पूर्णविराम आणि लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार यादीवर असलेला फडणवीसांचा वरचष्मा यासाठी फडणवीस महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्र भाजपचे लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा यांनी काही दिवसांपूर्वी दिल्लीत नरेंद्र आणि इथं देवेंद्र या आशयाचं विधान करून राज्यात नव्या चर्चेला तोंड फोडलं होतं. त्यांनी केलेल्या विधानामुळं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यातच शहांनी फडणवीसांना समोर आणणं अगदी सूचक आणि सांकेतिक मानलं जात आहे. मी पुन्हा येईन या घोषणेनं राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आलेले देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा दोन पक्षांना अस्मान दाखवून सत्तेत आले. शहांनी केलेली कृती, दिनेश शर्मांनी केलेलं विधान आणि इतर संकेतांमुळं राज्यात पुन्हा देवेंद्र पर्व सुरू होणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ओम देशमुख, pudhari news, Mumbai.